मुलांनो, आज आपला नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे अजगर. सौदी अरेबिया नावाचा देश आहे, इराणी देश आहे. या देशामध्ये एक श्रीमंत माणूस राहत होता आणि तिथल्या श्रीमंत लोकांना वेगवेगळे प्राणी पाळण्याचा खूप छंद होता. छंद होता म्हणजे आहेच. त्यामध्ये एका श्रीमंत माणसानं एक दहा फूट लांबीचा अजगर पाळला होता. अजगर माहिती आहे सगळ्यांना? आणि हा अजगर त्याच्या घरामध्ये त्यांनी पाळला होता. तो त्या अजगराला खूप खूप छान छान खायला आणून द्यायचा. वेगवेगळ्या छोट्या छोट्या शिकारी करून त्या अजगराला जे आवडेल ते त्याला खायला द्यायचा. दिवसामागून दिवस चालले होते. अजगराचं आणि त्या श्रीमंत माणसांचं एकमेकावरती खूप प्रेम होतं. पण गेल्या दोन तीन दिवसामध्ये काय झालं कोण जाणे, अजगर काही खाईनाच. त्या श्रीमंत व्यक्तीनं त्याला वेगवेगळे पदार्थ देऊन पाहिले, पण ते काही केले अजगर अजिबातच काही खाईना. त्या श्रीमंत माणसाला थोडी काळजी वाटू लागली. अरे, या अजगराला मी एवढं लहानपणापासून लहानाचं मोठं केलं आणि आता हे काही खातच नाही. मग त्यानं ठरवलं, जे सापाचे वगैरे डॉक्टर असतात ना, अजगरांचे वगैरे डॉक्टर, त्यांना फोन केला. फोन केला आणि सांगितलं, डॉक्टर साहेब तुम्हाला माझ्या घरी यावं लागतंय, माझा अजगर काहीच खात नाहीये. झालं, डॉक्टर साहेब आले, त्यांनी त्या अजगराच्या तपासण्या वगैरे केल्या आणि त्यांनी त्या श्रीमंत माणसाला डॉक्टर साहेबांनी विचारलं, का हो, हा अजगर रात्री झोपताना तुमच्या जवळच असतो ना? तो म्हणे हो. मग हा तुमच्या अंगावरती खेळतो का? तुमच्या अंगावरती सरपटतो का? तो म्हणे हो. या दोन तीन दिवसामध्ये तो काही खात नाही, पण माझ्या अंगावरती खूप खेळतो, पण तो खातच नाही हो काही. त्या डॉक्टर साहेबांच्या ती गोष्ट लक्षामध्ये आली आणि त्यांनी त्या श्रीमंत माणसाला सांगितलं, हे पहा म्हणे, तुम्ही जर शहाणे असाल ना तर या अजगराला आत्ताच्या आत्ता जंगलामध्ये किंवा एखाद्या झू मध्ये सोडून या. तो माणूस थोडा चक्रावला ना. तो म्हणे का?
डॉक्टर साहेबांनी सांगितलं, अहो हा अजगर जे तीन चार दिवस झाले उपवाशी ना, आणि संध्याकाळी तुमच्या अंगावरती खेळतो ना, तुम्हाला वेटोळे मारतो ना, हा प्रेमानं वेटोळे मारत नाही, हा तुमचं माप घेतोय, माप. आणि हा खात का नाही? कारण की हा तुम्हाला त्याच्या शरीरामध्ये बसणे इतकी जागा करतोय आणि तुम्हाला तुम्ही त्याच्या शरीरामध्ये मावाल एवढी भूक ज्यावेळेस त्याला लागेल ना, त्यावेळेस हा अजगर संध्याकाळच्या वेळी तुम्हालाच खाणार आहे. ही गंभीर बाब त्या श्रीमंत माणसाच्या लक्षामध्ये आली आणि नंतर त्या माणसानं त्या अजगराला जंगलामध्ये सोडून दिलं. मित्रांनो, आपल्याही जीवनामध्ये असे काही लोक असतात, ते आपल्याशी नेहमी प्रेमाने वागल्याचं दाखवतात, पण वास्तवामध्ये ते आपल्याला संपवण्याच्या प्रयत्नामध्ये असतात, आपल्याला संपवण्याचा प्रयत्न करत असतात. असे जे कावेबाज लोक असतात ना, यांना आपण वेळीच ओळखलं पाहिजे आणि अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. अरे छत्रपती शिवरायांना ज्या अफजल खानानं शामियाना लावून प्रेमाने बोलवलं, शिवाजी महाराजांना भेटीच्या वेळी त्यांनी जे आलिंगन दिलं ते काय प्रेमाचं आलिंगन होतं काय? अरे माझा राजा हुशार, क्षणामध्ये त्याने त्या आलिंगनामध्ये असलेला कावा ओळखला आणि त्या अफजल खानासारख्या मोठ्या महान एवढ्या योद्ध्याचा खात्मा केला. म्हणून अशा कावेबाज लोकांपासून आपण नेहमी सावध राहिलं पाहिजे. धन्यवाद.